लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील अशोकनगर परिसरातील हनुमान मंदिर परिसरात राहत असलेले सुजित महाले यांच्या राहत्या घरी काल मध्यरात्रीच्या सुमारास चोरी झाल्याचा प्रकार घडलाय. महाले हे गावी नातेवाईकांच्या लग्नासाठी गेलेले असताना घरातील तब्बल आठ तोळे सोने, दीड किलो चांदी आणि दहा ते पंधरा हजार रुपयाची रक्कम असा एकूण मुद्देमाल साडेसहा ते सात लाखाची जबरी चोरी काल मध्यरात्रीच्या सुमारास झालेली आहे. घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश करत घरातील मुद्देमाल हा चोरून नेला आहे. या सर्व संदर्भात अधिकची माहिती सुजित महाले यांनी नाशिक न्यूजशी बोलताना दिलेली आहे.
ओके. काल म्हणजे आम्ही दोन दिवस तीन दिवस गावाला गेलो होतो लग्नासाठी, नातेवाईकाचं लग्न होतं म्हणून. काल रात्री आलो पावणे बाराला, तर गेट उघडून मध्ये आलो तर इथलं दरवाजा उघडलेला होता आणि हे सगळं अस्ताव्यस्त पडलेलं होतं. मग चेक केलं सगळं, त्याच्यात आमची अं, सात आठ तोळ्याचं सोनं गेलं आहे. त्याच्यानंतर अं, अर्धा एक किलो चांदीचे दागिने होते, ते प- पेले वगैरे ते ते सगळं गेलेलं आहे. कॅश कॅ कॅश पंधरा एक हजार रुपये कॅश होती आणि अं, दागिने सगळे अस्ताव्यस्त करून त्यांनी पडले फेकून दिलेले होते. म्हणजे बा काही इकडं केलं, काही तिकडं केलं. त्याच्यात ती खिडकी उघडी होती थोडी, इकडच्या इकडची खिडकी उघडी होती. ते मागच्या त्या अं, कपाट आहे ते तोडलेले आहे त्यांनी, हे कुलूप तोडलेले आहे. हे नंतर शोधले, मग ते सगळं सापडलं आम्हाला. आणि ते मागच्या दारून पळाले, ते शेजारच्याच्या सांगण्यावरनं, मागच्यांच्या सांगण्यावरनं का ते तिकडनं पळाले बा पाठीमागं. सगळं जर म्हटलं ना तरी सहा साडेसहा लाखाच्या वरती मुद्देमाल झाला, म्हणजे जर रक्कम झाली का.
दरम्यान पोलिसांनी रात्रीच्या वेळी गस्त वाढवावी आणि चोरट्यांचा लवकरात लवकर माग काढावा अशी मागणी आता सर्वसामान्य नागरिकांमधून केली जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.